महत जी, आ, आ, अगे अगे एक महत्वाची झडप असते जी हृदय ऑक्सिजन युक्त रक्त एवटा म्हणजे आपले एक धमहा धमनी ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये पंप करत असते तर त्या मध्ये एक वॉल्व असतो ज्याला एओटिक वॉल्व म्हटले जाते तर आपल्याकडे एक पेशंट होते 79 इयर्स ओल्ड होते आणि वयोमानाप्रमाणे त्या हृदयाच्या झटपांवरती कॅल्शियम जमा झाल्यामुळे त्या बॉलचा गो जो एरिया आहे नॉर्मल एरिया जो आहे बॉलचा तो 4 ते 6 सेंटीमीटर स्क्वेअर असतो परंतु त्यांच्या बॉलची जी झडप आहे ती म्हणजे एकदम बारीक झाली होती त्याची जे ओपनिंग आहे ते फक्त एक अराउंड पॉइंट सिक्स सेंटीमीटर स्क्वेअर ज्याला आपण सिव्हिअर एओटिक स्टिनोसिस असं आजाराला म्हटलं जातं आणि त्यामुळे हृदयाला ब्लड पंप करण्यामध्ये अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे पेशंटला ब्रेनचा अटॅक किंवा हृदय एकदम बंद पडण्याचा पण धोका असतो तर जे वय इयर्स आहे आता यामध्ये जनरली आपण बघत पूर्वा की बॉल जर बदली करायचा असेल तर ओपन हार्ट सर्जरी करावी लागते ओपन हार्ट सर्जरी करण्यासाठी पेशंटचं चरण आपण ओपन करून मग तो बॉल बदली केला जातो परंतु या वयामध्ये आणि रिस्क जास्त असेल तर अशा पेशंट मध्ये बॉल बदली करण्यासाठी आता एक नवीन तंत्रज्ञान उपलब्ध झालेले आहे ज्याला टाबी असं म्हटलं जातं टाबी म्हणजे वॉल म्हणजे एक मांडी मधल्या पायातील नसेमधून तो आपण एन्जिओ सारखं एक पंक्चर घेतलं जातं आणि त्याच्याबरोबरच तो वॉल जो आहे पायातल्या नसांमधून हृदयापर्यंत पोहोचवला जातो आणि वॉल इथे बनूनद्वारे तो वॉल तिथे बसवला जातो या शस्त्रक्रियेमध्ये कुठली चिरफाड करावी लागत नाही आणि पेशंट लवकर पेशंटला आपण करू शकतो आणि या प्रोसिजरची जी रिस्क आहे ती ओपन मोबिला पेक्षा कमी आहे तर ज्या पेशंटला ओपन हार्ट सर्जरी, कम तर आ, हार्ट ओपन हार्ट सर्जरी रिस्क ही हायरिस्क प्रोसिजर आहे अशा पेशंटसाठी ही नवीन तंत्रज्ञान पद्धती एक वरदान ठरत आहे धन्यवाद नमस्कार मी डॉक्टर कुलदीप कोटावर मी हृदयरोग तज्ञ म्हणून मेडिकल हॉस्पिटल येथे कार्यरत आहे तर आजची या पत्रकार परिषदेत आपल्याला टावी या विषयाबद्दल मी सांगणार आहे की टावर म्हणजे ज्याला ट्रान्सक्युटेनियस वॉल रिप्लेसमेंट म्हणतात तर ही कशी केली जाते कोणत्या पेशंट्समध्ये केली जाते आणि याचे फायदे काय तर याचा टावर ही एक बिना टाक्याची शस्त्रक्रिया आहे ज्यामध्ये हृदयाच्या झडप जी खराब झालेली आहे जी बारीक झालेली आहे ती झडप आपण पायातून म्हणजे मांडीच्या रक्तवाहिन्यामधून किंवा मानेच्या रक्तवाहिन्यामधूनसुद्धा आपण ती बिना टाक्याने बदलू शकतो जसं अँजोप्लास्टी होते तशाच प्रकारे वॉलसुद्धा बदलू शकतो तर याचे फायदा हे आहे की कारण ही बिना टाक्याची शस्त्रक्रिया आहे म्हणून पेशंटची जी शस्त्रक्रियेची जोखीम आहे ती खूप कमी आहे कम्पेअर्ड टू ओपन आर्ट सर्जरी दुसरं म्हणजे की पेशंट हा दुसऱ्याच दिवशी चालू शकतो पेशंटचा ड्युरेशन ऑफ स्टे हॉस्पिटलमधला हा कमीत कमी ड्युरेशन म्हणजे दोन ते तीन दिवसापर्यंतचा ड्युरेशन असतो जसं की आपण जर बघितलं ओपन आर्ट सर्जरी जी चिरपाट करून असतात तर त्या ओपन आर्ट सर्जरीचा ड्युरेशन हे ॲटलिस्ट सात ते आठ दिवसाचा असतो आणि त्याची रिस्क पण खूप असतात ती जखम जी झालेली असते ज्याला आपण इंस्टाग्रामच्या जागेची चिरफाड करून आपण

म्हणजे जे काही ती प्रिकॉशन्स आहे काळजी घेतली पाहिजे म्हणजे आपण नस फाटू नये याच्यासाठीच आपण अँज पहिल्यांदा डावीसाठी पेशंट सुटेबल आहे का म्हणजे पायांच्या रक्तवाहि्यांची साईज त्यांची तेवढी रुंदी पाहिजे पायांच्या रक्तवाहिणीची की ज्याच्यामधून आम्ही वॉल घेऊन जाऊ शकतो तर त्यासाठी आपण हे प्रिपरेशन म्हणून म्हणजे त्या प्रोसिजरचा म्हणजे डावी करण्याच्या अगोदर आपण पेशंट या प्रोसिजर साठी या प्रक्रियेसाठी शस्त्रक्रियेसाठी सुटेबल आहे का म्हणजे या पेशंट रुग्णामध्ये आपण ती शस्त्रक्रिया करू शकतो का नाही हे बघण्यासाठी आपण सुरुवातीला सी टी ऑटोग्राम टू डी इको डी सी जी यांनी हे सगळे आपण जे चाचण्या आहेत या चाचण्या आपण अगोदर गव्हर्नमेंटच्या ई सी एच एस आणि सी जी एच स्कीम या दोन्ही स्कीम मध्ये असा खर्च साधारणतः पंधरा ते अठरा लाखच्या दरम्यान होतो E